बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. महाविकास आघाडीने 2.25 वर्षात सर्व कामे व सर्व योजना बंद केल्या, मात्र महायुतीने अडीच वर्षात दुपटीने काम केले. मंजुळाताई यांनी शिंदे साहेबांकडून साक्री तालुक्यासाठी कोट्यवधी रुपयांची कामे मंजूर करून आणले. याआधी तेव्हा हे काम कोणीही केले नसतील. यावेळी त्यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजनेचे 2500 रुपये दिले. आणखी आमचे सरकार आल्यास 1500 वरून 2100 रुपये लाडक्या बहिणींना देणार असून शेतकऱ्यांना कर्जात मोठी माफी देणार आहोत. भुसे साहेब, तुम्ही व मंजुळाताई शिंदे साहेबांच्या पाठीमागे भक्कम उभे होते, म्हणून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि महायुतीचे सरकार आल्यास साक्री तालुक्यातील मंजुळाताई गावित यांना मंत्रिपद हमखास मिळेल याची ग्वाही दिली. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येणार असे उद्गार खासदार श्रीकांत शिंदे यांनी साक्री येथे मंजुळाताई गावित यांच्या प्रचार सभेत केले. सभेची वेळ दुपारी 1 वाजेची होती, मात्र खासदार श्रीकांत शिंदे सायंकाळी 5 वाजेला पोहोचले. मात्र सोबत सिने अभिनेते गोविंदा येणार म्हणून सायंकाळपर्यंत जनता थांबून होती, मात्र गोविंदा आलेच नाही. मग 5 वाजेला श्रीकांत शिंदे यांनी प्रचार सभा सुरू केली. सभेसाठी आलेले नागरिक सायंकाळी 5 वाजेपर्यंत बसून होते. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार सुभाष भामरे, आमदार किशोर दराडे, नामदार दादा भुसे, डॉक्टर तुळशीराम गावित, आमदार सौ मंजुळाताई गावित, सतीश महाले, मनोज मोरे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, वसंत बच्छाव, इंद्रजित भामरे, सौ कविता क्षीरसागर, बापू गीते, अरविंद भोसले, गजेंद्र भोसले, संगीता पगारे, सौ अजगेबाई, प्राध्यापक सविता पगारे, पंकज मराठे, आबा पठाण आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री सुभाष भामरे, नामदार दादा भुसे यांनी आपल्या मनोगतातून काँग्रेस व महाविकास आघाडीवर तोफ डागली. शेवटी आभार संजय अहिरराव यांनी मानले.
उदाहरण जे आहे हे शिंदे साहेबांनी घालून दिलं. गेले 2.25 वर्ष पायाला भिंगरी लावून दिवस रात्र जे आहे मुख्यमंत्री महोदय काम करतात. त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा. एवढ्या योजना आणल्या, एवढ्या विकास कामं केली, मला वाटत नाही की याच्या अगोदर कधी एवढे निर्णय घेतले होते. शेतकरी बांधव देखील मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत तिथे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जी 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत होते केंद्राकडून, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले आणि 12,000 रुपये जे देण्याचं काम केलं. आता आपला नवीन वचननामा आला, त्याच्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये देणार आहे, 15,000 रुपये. त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या संख्येमध्ये ते उपस्थित आहेत. महिलांचा विचार कधी कुठल्या सरकारने केला होता का? कधी तुम्हाला सक्षम करण्याचा कोणी केला होता का? कधी विचारच केला नव्हता. पुरुष 50% आणि महिला देखील 50% आहे, पण या महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. तुम्हाला जो आहे तुम्हाला सक्षम करण्याचं काम, कारण की एका महिलेला सक्षम केलं तर पूर्ण कुटुंब सक्षम करण्याची ताकद जी आहे या महिलेमध्ये असते. म्हणून तुम्हाला सक्षम करण्याचं, तुमच्या पायावरती उभं राहण्याचं ताकद देण्याची काम जे आहे आपल्या सरकारने केलं. काही लोक म्हणाले 1500 रुपयामध्ये काय होणार? काही लोक म्हणतात की योजना जी आहे ही योजना आम्ही आता जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा पहिलं काम आम्ही करू, ती योजना बंद करून टाकू. अरे तुम्ही सगळ्या गोष्टी बंदच केल्या. नवीन सरकार जेव्हा येतं तेव्हा लोक लोकांना सांगतात, मतदारांना सांगतात अमुक अमुक कामं जी आहे ती आम्ही सुरू करू. हे लोकांचं उलट आहे, सगळं बंद करण्यामध्ये जे आहे यांना जास्त आवड आहे, जास्त आनंद जो आहे तो सगळ्या गोष्टी बंद करण्यामध्ये वाटतो. आम्ही बंद करू. 1500 रुपयामध्ये कोणाचा संसार चालतो? मला त्यांना सांगायचं आहे, जे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं मर्यादित राहिले, ज्या दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये काय चालतं ते त्यांना कधीच कळणार नाही. या इकडे माता भगिनीनं जर विचारलं की बाबा 1500 रुपयामध्ये काय होईल, 1500 रुपयामध्ये ती बहीण सांगेल की माझ्या मुलाचं शिक्षण जे आहे 1500 रुपयामध्ये मी करू शकते. माझ्या घरातला राशन संपलं की ते 1500 रुपयामध्ये मी आणू शकते. माझ्या घरामध्ये कोण आजारी झालं की तिला चांगल्या हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ आम्ही शकतो. आणि त्याचबरोबर मला छोटा मोठा उद्योगधंदा करायचा असेल तर दुसऱ्या पुढे हात पसरवायची गरज लागणार नाही. माझ्या भावाने जे आहे मला 1500 रुपयाने आता 7,500 रुपये दिलेले देखून, पण त्या लोकांना कसं कळणार? कारण की सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन आल्यानंतर 1500 रुपये काय आहेत? पण आता 1500 रुपये आपण देतोय. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जे आहे हे 23 तारखेला येणारच आहे. आणि जेव्हा हे सरकार येईल सर्वात अगोदर आपण ज्या या बहिणींच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये वाढवून जे आहे 2100 रुपये करण्याचा निर्धार आपण घेतलेला आहे. 2100 रुपये, 26,000 रुपये वर्षाला आपल्याला मिळणार आहे. मला वाटतं प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमाने होतं. शेतकऱ्यांना देखील पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील, वचन देखील आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. याच्या अगोदर कधी झालं नव्हतं. आम्ही सगळे एनडीआरएफ चे निकष जे आहे ते बाजूला ठेवले जेव्हा सरकारमध्ये आलो भुसे साहेब, आणि ते एनडीआरएफ चे नियम बाजूला करून 12,500 कोटी रुपये जे आहे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देणारं देखील हे पहिलं सरकार आहे. त्याचबरोबर आशा वर्करच असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचं देखील मानधन वाढवण्याचं काम आपण केलं. आणि आता पुन्हा त्यांना आपण एक वचन दिलंय की सरकार आल्यानंतर पुन्हा त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करेल. आज मी सगळीकडे फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय. आता सकाळी सांगोलेला होतो, आता अक्कलकुव्याला, आता साक्री आणि इथून मग मुंबई. म्हणून मी लगेच उठलो आणि बोलायला म्हणायचं तर फ्लाईट चॉपर उडणार नाही, मी पोहोचणार तिकडच्या दोन सभा राहून जातील. तर सगळीकडे फिरत असताना लोकांमध्ये एक उत्साह आहे, एक विश्वास आहे आपल्या सरकारला घेऊन, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घेऊन, की हा माणूस जो आहे दिवसाचे 18-18, 20-20 तास आमच्यासाठी काम करतो, आमच्यासाठी निर्णय घेतो. का घेतो? कारण की ते देखील तुमच्यामधून आलेलं एक व्यक्तिमत्व आहे. एक साधारण रिक्षा चालक ते एक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. सामान्य कुटुंबाला काय लागतं, कशा प्रकारे त्यांचं जगणं असतं, हे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांपेक्षा ज्याला महामंडळ देखील देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि मला वाटतं मंजुळाताई आपण 5 वर्ष आमदार होता, पण अगोदरच्या 2.5 वर्षामध्ये ही काय कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे. आणि सर्वसामान्यचे मुख्यमंत्री रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत काम करतात. हे असं व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्याला कधी मिळणार ना, असे मुख्यमंत्री आपल्याला कधी मिळणार नाही. म्हणून आपल्याला पुन्हा मुख्यमंत्र्यांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपल्याला मंजुळाताईंना पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे आहे निवडून आणावं लागेल. मी आपल्याला हेच सांगायला आलो की आपण महायुतीच्या मागे उभं राहा. मी काल एक व्हिडिओ पाहिला, लोक सावरकरांना शिव्या देणारे हे लोक, हिंदुत्व जे आहे हिंदुत्वाला काळीमा पुसणारे हे लोक, बाळासाहेबांचे विचार विसरले, हिंदुत्वाचे विचार विसरले. आज यांच्यामध्ये ताकद राहिली नाही. जेव्हा सावरकरांबद्दल एक शब्द जो आहे तो काढतात, सावरकरांबद्दल जेव्हा बोलतात तेव्हा एक चकार शब्द जो आहे तो यांच्या तोंडातून निघत नाही, कारण की हे घाबरतात. काँग्रेसच्या वोट बँकमुळे या उबाठाच्या जागा काही प्रमाणामध्ये निवडून आल्या, मग आता त्यांना आम्ही सोडू शकत नाही. पण आज ज्या काँग्रेसने शिवाजी महाराजांचा अपमान केला, ज्या काँग्रेसने सावरकरांचा अपमान केला आणि ज्या काँग्रेसने ज्या हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे
मध्ये जे काही तुमचे विकासाची स्वप्न आहे, साक्री तालुक्याचा नदीजोड प्रकल्प राबवला गेला पाहिजे, दीनदयाळ सुतगिरणी सुरू झाली पाहिजे आणि पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू झाला पाहिजे. आपण काळजी करू नका, तुमचा भाऊ या नात्याने आम्ही सर्व लोकप्रतिनिधी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी आम्ही विनंती करू आणि हे सर्व प्रकल्प राबवले गेले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत राहू.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.